नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
17 ऑगस्टपासून बँकांमध्ये लाडक्या बहिणीची अमाप गर्दी, बँकेत इतर कामकाज धीम्या गतीत. दिनांक 17 ऑगस्टपासून सर्व बँकांमध्ये लाडक्या बहिणीस जून व जुलै महिन्याचा पहिला हप्ता 3000 रुपये मिळत असल्याने स्टेट बँक महागाव व शहरातील ग्राहक सेवा केंद्रात लाडक्या बहिणीची अमाप गर्दी दिसून येत आहे. सविस्तर वृत्त असे की, अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सभागृहात मांडला होता. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प महत्त्वाचा ठरत आहे. या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना, मुलीचे मोफत शिक्षण, बेरोजगारासाठी योजनाची घोषणा करण्यात आली होती. अर्थसंकल्पात अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली होती. या लाडकी बहीण योजनेअंतर्गत 25 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेची घोषणा झाल्यापासून अर्ज करणाऱ्यापासून ते पहिल्या हप्त्याचे पैसे घेण्यापर्यंत महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहिती आधारे राज्यात एकूण 1 कोटी 35 लाख महिलांनी या योजनेस अर्ज केले असून 14 ऑगस्ट 2024 रोजी 1 कोटी 2 लाख महिलांचा जून व जुलै महिन्याचा पहिला हप्ता बँकेच्या खात्यात जमा करण्यात आला असल्याने शहरातील बँकेत लाडक्या बहिणीची अमाप गर्दी सकाळी 9 वाजेपासूनच दिसून येत आहे. तर बँकेतील इतर कामकाज होत आहेत, परंतु धीम्या गतीने होत असल्याचे बँक खातेदाराकडून बोलल्या जात आहे. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.